नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण संपूर्ण GR समजून घेऊयात. महिला व बालविकास आयुक्तालय पुणे आयुक्तालयाच्या आधिपत्याखाली कार्यालयांकरिता नवीन संगणक, प्रिंटर, स्कॅनर खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले महिला व बालविकास आयुक्तालय जे काही आहे पुण्याचे, त्या आयुक्तालयाच्या आधिपत्याखाली जे काही कार्यालय येणार आहेत त्यासाठी नवीन संगणक, प्रिंटर व स्कॅनर खरेदी करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा जो काही GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. चला तर जराही वेळ न घालता आपण संपूर्ण शासन निर्णय समजून घेऊयात. शासन निर्णय महिला व बालविकास आयुक्तालय पुणे, विभागीय उप आयुक्त महिला व बालविकास कार्यालय, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी जिल्हा कार्यालय, शासकीय महिला राज्यगृहे, संरक्षण गृहे व शासकीय भिक्षेकरी गृहे स्वीकार केंद्र या कार्यालयाकरिता नवीन 383 संगणक, 373 प्रिंटर व 151 स्कॅनर खरेदी करण्यास अंदाजित 4,01,14,500 इतक्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग शासन निर्णय 1/12/2016 अन्वये निर्गमित केलेल्या सुधारित कार्यपद्धतीनुसार व माहिती व तंत्रज्ञान विभागाने उपलब्ध करून दिलेल्या स्पेसिफिकेशननुसार महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांनी सदर खरेदी ही GEM पोर्टलवरून करण्याबाबत कारवाई करण्यात यावी. सदर खरेदी लेखाशीर्ष 2235 2591 17 संगणक खर्च या बाबीखाली सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षात उपलब्ध असलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीच्या मर्यादेत करण्यात यावी. सदर खरेदी प्रक्रिया L1 ठरलेल्या निविदा दराला मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव प्रकल्प अंमलबजावणी समितीच्या मान्यतेस्तव सादर करण्यात यावा. सदर शासन निर्णय हा वित्त विभागाच्या शासन निर्णय दिनांक 15/4/2015 वित्त अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग 1 उपविभाग 2 अनुक्रमांक 27 अ नियम क्रमांक 76 नुसार प्रशासकीय विभागास प्राप्त झालेल्या अधिकारानुसार निर्गमित करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने निधी वितरणाबाबतचे आदेश स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड शासन निर्णय जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.